जी वॅगन. बघा, हे पण 200 वाला वॉच आहे पण.
ये भी 150 का है.
हे पण सर्व 150. हे बघा, दुबई कुनाफा.
UAE, ईरान.
UAEचे आहे. हे पण दुबई, इजिप्तची चॉकलेट आहे ही. चार स्वर कहाँ से?
थाईलैंड, वो साउथ अफ्रीका.
साऊथ आफ्रिका. हे ऑस्ट्रेलियाचे आहेत. तुम्ही बघू
चिल्ली का भी है, ईरान का भी है.
चिल्स आहे मतलब हे शॉप में.
200 रुपये से स्टार्टिंग है, तो पड़ेगा 2200 रुपये की.
आता आपण आलो क्रॉफर्ड मार्केटमध्ये आणि इथे आहे एक शॉप चॉकलेटचं. ते मी तुम्हाला दाखवतो कसं आहे ते आणि त्याच्यामध्ये आपण जातो आहे आता आणि मग त्याच्यामध्ये जे काय असेल ते तुम्हाला दाखवेन. तर हे बघा, हे आहे ते शॉप, तुम्ही बघू शकता. तिथून तुम्ही एंटर झाले ना का सरळ स्ट्रेट आले का लगेच इथे आहे पहिल्या लाईनलाच. तर जाऊया आता आपण शॉपमध्ये. तर हे बघा, हे आहे शॉप आणि बघू शकता तुम्ही कसं आहे. हे बघा. बघा मित्रांनो, हे खूप पॉप्युलर चॉकलेट मिस्टर बीस्ट.
वीडियो अच्छा बना है, इसके लिए थोड़ा वो रीच अच्छा मिला.
आणि हे बघा, हे वर आहेत सर्व चॉकलेट, इथे आहेत चॉकलेट. आणि हे बघा, दुबई कुनाफा, हा तुम्ही चॉकलेट बघू शकता.
हाँ ना, बहुत एकदम.
<clears throat> हे सर्व कुनाफा आहेत.
सुबह सुबह आए थे, हाँ, ये टाइम पे.
आणि हे बघा, हे तुम्ही बघू शकता सर्व चॉकलेट्स. सर, याची प्राइस किती? प्राइस कितना है इसका?
ये 2200.
हे बघा, हे आहे 2200 रुपये. पण इकडे प्राईसचं कसं आहे माहिती आहे का?
300.
प्राईस एनी टाइम फ्लेक्झिबल होत असते, तर तुम्ही तीच प्राईस बघून हे नाही करू शकत, कारण की कधी पण इथे रेट्स कमी जास्त होत असतात.
वो एक्चुअली 1450 है पर. हाँ,
तर मी तुम्हाला माझ्या हिशोबाने दाखवतो कसे आहेत सर्व ते. तर हे बघा, हे बघा किटकॅटचं कसं.
दिखाना, ये दिखाओ, ये सब चीजें ना आपको
मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे वरती हे सर्व MNSचे आहेत, पॉप्युलर आहेत सर्व चॉकलेट. हे तुम्हाला कुठे बघायला भेटणार नाही, कारण की हे खूप रेअरली दिसतील तुम्हाला इथे या शॉपमध्ये. आणि बाकी ह्या साईडला पण सर्व आहे काय काय.
है.
हे सब जर्मनी ना, हे देखो. आणि अजून भरपूर काय काय आता हे मी सांगू शकत नाही पण तरी.
ये जर्मनी का ब्लैक फॉरेस्ट है ना जो, उसको वहाँ का नहीं है और एक ही जगह पे है.
हा. तर हे बघा, हे सर्व जर्मनीचे आहेत लँगन्सन. हे बघा, ह्या सर्व हनी आहेत. ह्या खूप म्हणजे रेअरली दिसतील तुम्हाला ह्या पण इथे. बघा, ही कॉफी बघा तुम्ही, MNSची आहे, ही पण खूप रेअर आहे.
उधर
आणि हे बघा ड्रायफ्रुट्स.
दुबई की पाची.
आणि हे बघा, ही दुबईची.
रुको, इसका ये क्या है? इसका और एक कुछ चाहिए.
मोस्ट एक्सपेंसिव चॉकलेट में से एक है.
फिर भी उसका अभी क्या रेट है अभी स्टार्ट?
4800.
हे बघा, हे 4800चं आहे, खूप एक्सपेन्सिव्ह आहे हे पण. हे बघा, तर हे बघा मित्रांनो, हे सर्व चॉकलेट आहेत इथे. हे बघा, अशा प्रकारे सर्व चॉकलेट आहेत. तर हे बघा मित्रांनो, हे आहे, हे USचं आहे, तुम्ही बघू शकता.
हे बघा,
वो सब
तुम्ही विचार पण नाही करू शकत असे चॉकलेट आहेत इथे. म्हणजे आमचे पण डोळे पूर्ण हे झालेत, काय घेऊन काय नको झाले. पण तुम्ही बघा, चेक करा, सर्व मी तुम्हाला दाखवतो इथे. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही या आणि ते शॉपमधून घेऊन जा, काय टेन्शन नाही. आणि प्राईसचं मी तुम्हाला पहिलाच बोलला, कारण की प्राईस इथे एनी टाईम फ्लेक्झिबल असते, कमी जास्त होतच राहते. हे बघा, इकडे सर्व हे आहेत बदाम वगैरे बघू शकता. हे सर्व
यूके का
बघू शकता, हे सर्व UKचे आहेत. M&S, M&Sचं जाम भरपूर सामान आहे इकडे, म्हणजे M&S का बहुत सामान आहे.
MNS का भाई अपने डायरेक्ट यूके से मंगाते हैं।
आणि हे बघा, हे सर्व M&S आहे. म्हणजे इथे तुम्हाला जास्तीत जास्त M&S, Tesco हे सर्व तुम्हाला जास्तीत जास्त बघायला भेटेल इथे.
MNS plus Tesco. Kinder का बताओ, किंडर का भी देखो पूरी वैरायटी।
आणि हे बघा, हे किंडरचं आहे. हे बघा, पूर्ण एक एक म्हणजे
फास्ट सेलिंग ये शॉर्ट ब्रेड पूरे वर्ल्ड में है ना सबसे बेस्ट बटर बिस्किट होना तो ये
हे बघा, नंबर 1, म्हणजे पूर्ण वर्ल्डमध्ये नंबर 1 आहे हे बिस्किट. तुम्ही बघू शकता, M&S butter biscuit.
बटर बिस्किट है।
हे जापानचे कुकी आहे. आणि ह्या सर्व गोष्टींचे रेट तुम्ही इथे येऊन यांना विचारा, कारण की रेटचं मी तुम्हाला पहिलाच बोललो आहे, रेट पूर्ण फ्लेक्झिबल आहेत. ही जापानची ओरिजिनल माचा पावडर बघू शकता तुम्ही. सर्व शुगर फ्री जाम आहेत.
250
हे बघा, हे तुम्ही बघू शकता. हे सर्व इथे आहे चिंगम वगैरे.
कॉफी में भी देखो, कॉफी में भी वैरायटी बहुत है अपने पास।
म्हणजे तुम्हाला कोणती गोष्ट भेटणार नाही असं नाही, सर्व तुम्हाला इथे भेटेल एकाच शॉपमध्ये. आणि हे बघा, हे सर्व कॉफी आहेत ह्या प्रकारचे आहे. बघा, हे एवढ्या प्रकारच्या कॉफी आहेत. बघा, हे सर्व कॉफी आहेत इथे. हे बघा, ह्या पूर्ण सर्व कॉफी आहेत. हा बघा, ह्या M&Sच्या आहेत. इथे डेअरी मिल्क. बघा मित्रांनो, हे तुम्ही कधी बघितलं पण नसेल असं. हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता, candy made by USA. बघा मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही,
MNS की, हाँ,
हे पण M&Sचं आहे. हे बघा, ही चॉकलेट इजिप्तची चॉकलेट आहे ही.
इजिप्ट,
हे बघा, ही स्विसची आहे,
स्विस, दुबई,
ही दुबईची आहे, बघू शकता तुम्ही.
वो भी दुबई।
ही पण दुबईचीच आहे.
ये सब, ये चारों चार दुबई का है।
हे बी दुबई आणि हे पण दुबई. हे सर्व चारही दुबईचे आहेत.
जर्मनी,
आणि हे जर्मनी. हे बघा,
ये भी केवेंडिश हार्वी का है, 70s Harvey.
70 Harvey आहे बघा. हे बघा मित्रांनो, हे पण दुबईच ना?
Dubai choco dates, choco dates.
Choco dates. ये दुबई, ये भी दुबईचंच आहे. ये दुबई, ये इराणचं आहे, बघू शकता तुम्ही.
Iran,
हे बघा, कुठे जायची गरज नाही, तुम्ही इथल्या इथे येऊन सर्व बाहेरचं खाऊ शकता.
Ukraine,
हे युक्रेनचं आहे. हे बघा, ही किटकॅट, नॉर्मल किटकॅट, ही पण UAEची आहे.
UAE,
किती दाखव, हे तुम्ही बघू शकता, ही टर्कीची आहे चॉकलेट्स,
ये सब टर्की है।
सर्व टर्कीची आहे ती. म्हणजे तुम्ही विचार पण नाही करू शकत असं सर्व आहे इथे. तर तुम्ही कधीही येऊ शकता. मी तुम्हाला शॉप दाखवलं आहे, कसं यायचं ते पण दाखवलं आहे. आणि हे बघा, हे सर्व मी सर्व कव्हर नाही करू शकत कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल, तर तुम्ही तुमच्या हिशोबात बघा. मित्रांनो, जर तुम्हाला त्या शॉपमध्ये यायचं असेल तर हे बघा, माझ्या मागे शॉप आहे. क्रॉफर्ड मार्केटमध्ये तुम्ही एंटर झाले ना, त्या एंटर झाल्यानंतर तुम्हाला सेकंड लेन पकडायची आहे. सेकंड लेन पकडून सरळ पुढे चालत या आणि पुढे चालत आल्यानंतर शॉप नंबर 41 to 44 सर्व एकच आहे आणि शॉपचं नाव आहे सेंटर पॉईंट. आता आपण आलो आहे तर फ्रूटच्या इथे सर्व फ्रुट्स आहेत, तुम्हाला मी दाखवतो सर्व फ्रुट्स वगैरे आणि काय त्यांचा रेट आहे आणि ते कुठचे आहेत, कारण की सर्व बाहेरचे फ्रूट आहेत, तर तुम्ही बघा ते. तर आपण आलो आता या फ्रूटच्या शॉपमध्ये, तर आपण यांना विचारू, ते एक एक सांगतील आपल्याला. या फ्रूट
पैशन फ्रूट है, खट्टा मीठा वाला पैशन फ्रूट, खट्टा मीठा.
कोणसा फ्रूट? खट्टा मीठा आहे. ओके, एक एक सबका एक एक बता जाओ. ये तर समजा आपले नॉर्मल आंबे आहेत, पण हे वाले काय आहे?
लीची थाईलैंड, लोकल लोकल लीची
लिची. हे बघा, ही लोकल लिची कुठची आहे ही?
थाईलैंड का है, लोकल।
थायलंड काय आहे बघा, हे बघू शकता तुम्ही हे. आणि याचा रेट काय आहे?
400 रुपये किलो.
400 रुपये किलो. ओके, ये
ये रामबूटान लीची थाईलैंड का है, 600 रुपये किलो, 600 रुपये किलो.
हाँ थायलंड का है भी. इसका कितना? 600 रुपये किलो. ओके, तर 600 रुपये किलो आहे. आणि अजून बाहेरचं काय काय ते सर्व दाखवतील आपल्याला.
ये मीठा पैशन फ्रूट, मीठा वाला पैशन फ्रूट,
कोणचा? मीठावाला पॅशन फ्रूट, ये भी
ये 800 रुपये किलो,
800 रुपये किलो. और किधर का है ये?
थाईलैंड.
ये भी थायलंड का है, बरोबर. आणि ही लिची, ये वाला पलम, इंडियन पलम ना?
कौन सा? ये पलम इंडियन, इंडियन है,
ओके, याचा काय किलो आहे?
300 रुपये किलो, बड़ा वाला किलो.
300 रुपया किलो, बडावाला. ओके, बाकी हे वाले
ड्रैगन, इम्पोर्टेड ड्रैगन,
इम्पोर्टेड, वो कहाँ से है?
न्यूजीलैंड के
न्यूजीलैंड से. इसका क्या किलो है?
300.
300 रुपये किलो. तर बघू शकता मित्रांनो, हे इम्पोर्टेड ड्रॅगन फ्रूट आहेत आणि ते आपले इंडियनवाले आहेत, रेडवाले, आणि ते पण इंडियावाले, वो भी इंडिया का है ना?
ये इंडियन लाल ड्रैगन, पेड़ इंडियन.
हाँ. आणि ये वाला
ये इधर का है, साउथ अफ्रीका का है.
ये साऊथ आफ्रिका का पेर आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो, साऊथ आफ्रिकेचे आहेत ते. आणि हे तुम्हाला मी दाखवलेच. आणि हे संत्रे वगैरे आहेत ते वाले
Grapefruit.
Grapefruit.
Grapefruit, grapefruit.
Grapefruit. आणि ते वो किधर से?
ऑस्ट्रेलिया.
ते ऑस्ट्रेलियाचे आहेत. ओ सामने वो किधर से?
माल्टा, वो साउथ अफ्रीका.
साऊथ आफ्रिका से. मग तुम्ही बघू शकता मित्रांनो, सर्व इथे इम्पॉर्टंट आहे. मी तुम्हाला दाखवतो एक एक. तर कोणता?
स्पेन का है, स्पेन.
स्पेन का? चल ना तिकडे जाऊ आपण. तर मित्रांनो, हे बघा, हे तुम्ही बघू शकतात, हे वाले मस्कट, हे मस्कट काय आहे. आणि हे वाले हे ऑस्ट्रेलियाचे आहेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण आहेत इंडियामध्येच, पण हे सर्व तुम्हाला इकडे बघायला भेटेल. हे यांचं शॉप आहे, तर तुम्ही इथे नक्की विजिट करा. मी दाखवतो तुम्हाला जेवढं दाखवतो तेवढं.
Mangosteen, Thailand.
Thailand क्या है ये?
Mangosteen.
Mangosteen. और अजून ये वाला?
Cherry.
Cherry.
Chilli, chilli का भी है, ईरान का भी है.
चिल्ली और इराण, इराण का. अच्छा, अजून न हे.
ओएस का भी है.
तर मित्रांनो, ते बघा, तुम्ही बघू शकता, हे आहेत अवाकाडो हसचे आहेत ते. म्हणजे सर्व प्रकारचे फ्रूट आहेत इथे.
कौन सा ग्रेप?
मित्रांनो, हे बघा, तुम्ही बघू शकता, हे स्पेनचं आहे पर्सिमन. तर ते बघा मित्रांनो, ते पीच आहे हे वाला, हे स्पेनचं आहे. मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता, हे पीच आहेत, हे ऑस्ट्रेलियाचे आहेत. तर मित्रांनो, हे बघा, हे शॉप आहे, इथे तुम्हाला सर्व प्रकारचे. ये किधर का है? किधर? स्पेन. क्या नाम है इसका? एप्रिकॉन.
इसके अंदर बी आता ना, उसके अंदर बादाम.
इसके अंदर, हाँ, तो इसके बी के अंदर बदाम आता है.
बी के अंदर बादाम.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे सर्व आहेत. तर ऑलमोस्ट आपण सर्व कव्हर केलं आहे. किधर का है वो?
ये यूएस वॉशिंगटन.
ये यूएस वॉशिंगटन का है. और ये वाला?
ये ईरान का है.
ये वाला ईरान का है, बराबर.
800 रुपये किलो है या 2200 रुपये.
उसका कितना किलो है?
ये 2200 रुपये किलो.
2200 रुपये किलो. और इसका?
800.
इसका 800. तर त्याचे 2200 आहेत आणि याचे 800 आहेत. येल्लो ड्रॅगन आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे किधर से? ये यूएसचा आहे. ये व्हाईट ड्रॅगन आहे, हे रेड ड्रॅगन आहे, तुम्ही बघू शकता.
ड्रैगन.
ये व्हाईट, ये किधर से है? ये वाला क्रच, वो भी कच्छ का है ना? आता आपण आलो आहोत मनीष मार्केटमध्ये आणि आता मी तुम्हाला दाखवतो मनीष मार्केट. तर हे बघा, हे सर्व मनीष मार्केट आहे. असं इथून तिथून चालू होते, इथून असं पुढे गेलो का मग लेफ्ट मारायचा का अजून मध्ये आहे मार्केट. तर मी तुम्हाला पूर्ण दाखवतो. आणि हा बघा, आपल्यासोबत आहे जय आणि आम्ही आता फिरतो इथे. तर हे बघा, तुम्ही काय घ्याल ना काय नाही, जे पाहिजे ते बघा इथे. बघा मित्रांनो, सर्व मिळेल इथे तुम्हाला A to Z जे पाहिजे ते. हे बघा, आणि हे बघा, हे सर्व आहेत. तर आपण येऊ इकडे नंतर थोड्या वेळात. आणि हे बघा, तुम्हाला जर कपडा पाहिजे असेल तर तुम्हाला कपडा पण इकडे भेटेल, पाहिजे तसा कपडा भेटेल. हा बघा, कोणत्या स्टाईलमध्ये पाहिजे त्या स्टाईलमध्ये भेटेल. हे बघा, हे सर्व आहे, हे सर्व कपड्याचं क्लोथचं मार्केट आहे. इथे आम्ही आल्यात. हे बघा, तर बघू जर एखादा जमला शॉप प्रॉपर व्हिडिओ करायला तर मी प्रॉपर व्हिडिओ करून तुम्हाला दाखवेल. हे बघा, इथे ज्वेलरीचं आहे सर्व. हे बघा, पाहिजे तशी सर्व अँटिक फॅशनेबल ज्वेलरी तुम्हाला दिसेल. हे आहे इथे लहान मुलांचं. हे बघा, आणि हे बघा, पाहिजे तसे अँटिक कपडे तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, आणि वॉच मार्केटमध्ये त्यांनी व्हिडिओ करून दिली नाही, कारण की थोडासा प्रॉब्लेम आहे तिथे, कारण की सर्व कॉपी असतात ना, तर ते लोक व्हिडिओ करून देत नाही, कारण की त्यांना प्रॉब्लेम होतो मग त्या गोष्टीचा. तर आपल्यामुळे कोणाला प्रॉब्लेम नको, त्यामुळे आम्ही व्हिडिओ केला नाही. तर आता आपण जाऊ पुढे. आता आपण आलेलो आहेत एका वॉचच्या शॉपमध्ये, तर आपण त्यांना विचारू की शॉपचा रेट वगैरे किती आहे ते. तर हे बघा, हे आहे ते शॉप, बघू शकता तुम्ही किती भारी आहे. तर आपण त्यांना आता विचारू. हा भाई बोलो.
तो अपने पास 130 से स्टार्टिंग रेंज है। ये 130 रुपये से लेकर ये 150 रुपये से है।
ये 130, ये 150,
हाँ, 150, ये सब पूरा रेंज 150 का है।
ये पूरा रैक 150 का बराबर.
हाँ, ये सब भी 150 रुपये का है। ये सब टच वॉच है।
हाँ, ये सब 150 रुपये है.
हाँ, 150 रुपये का।
हाँ,
और उससे अच्छी क्वालिटी में ये सब भी 150 की रेंज में।
और ये सब 150 की रेंज में पूरा ना.
हाँ, ये सब 150 की रेंज में।
तर हे बघा मित्रांनो, खूप क्वालिटी चांगली आहे. एक निकाल के दिखाएंगे वो.
क्वालिटी सब अच्छी रहेगी, फिनिशिंग वगैरह सब अच्छा है।
तर हे बघा मित्रांनो, किती भारी क्वालिटी आहे, म्हणजे एकदम क्वालिटी वॉचेस आहेत सर्व, फुल वर्किंग, काही इश्यू नाही. आणि ये बच्चे लोगों का कितने का है सब?
ये 80 रुपीज़ का, 100 रुपीज़ का है।
ये 80 और 100, दो दो कैटेगरी.
इसमें लाइट म्यूजिक भी रहेगा, ये प्रोजेक्टर भी रहेगा, इसमें प्रोजेक्टर वाला है, प्रोजेक्टर भी रहेगा।
अच्छा अच्छा, इसका क्या रेट है?
100 रुपीज़ का है।
ये 100 रुपीज़ का है. और ये रैक पूरा डाला है,
ये 150 का रेंज में है।
ये पूरा 150 का है. और ये सब 150 और ये ऊपर वाले पूरे 150 है ना.
ये सब 150 के रेंज में। ये 150 का ही है।
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे सर्व 150 वाले आहेत. आणि और वो ऊपर है, वो ये रखे, ये वाले.
ये 200 का ही है।
और हे बघा मित्रांनो, इथून बघू शकता, हे 200 रुपये वाले आहेत सर्व. हे बघा, आणि बघा, हे दुसरे सर्व वॉच आहेत.
और इस पे और
तर आता याची आपल्याला रेंज सांगतील. तर आपण पहिला इथून विचारू. भाई, हे सब कितने का है?
ये 150 के रेंज में।
हे सर्व 150चे आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे सर्व 150चे आहेत. और ये ऊपर वाले?
ये भी 150 का है।
हे पण सर्व 150 वाले आहेत.
ये 200, 250, 300 ऐसा रेंज में।
ये 250, ये 200, ये 250, ये 300. और ऊपर वाले?
ये सब भी 250 के रेंज में है।
वो भी 250 के रेंज में है.
हाँ, 250, 300 के रेंज में।
हाँ, मतलब ये पूरा रैक है ना, ये 250, 200 के रेंज में है. और ये सामने वाला?
ये सब 200 रुपीज़ की है।
हे बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो झूम करून.
ये सब 200 की है।
हे सर्व 200 रुपयावाले वॉच आहेत. बघू शकता तुम्ही किती भारी आहेत सर्व. हे बघा, हे बघा, बघा, हे पण 200 वाला वॉच आहे, पण तुम्ही काय वॉच बघाल, हे बघा, एक नंबर.
ये सब फॉर्मल वॉच।
हे बघा, हे बघा मित्रांनो, हे सर्व 200 रुपये आहेत फक्त. आणि वॉच किती भारी भारी आहेत सर्व बघा. हे बघा मित्रांनो, किती भारी आहेत. ते सांगतील त्यांचं शॉप किती नंबरचं आहे आणि काय ते आणि शॉपचं नाव.
ये मुसाफिर खाने आएंगे ना, मुसाफिर खाने, मुसाफिर खाने से जस्ट आगे थोड़ा सा आएंगे, पहली दुकान अपना ही है.
हां, तर मित्रांनो, तुम्ही नक्की या शॉपला व्हिजिट करा. सर्व वॉचेस एक नंबर आहे. तुम्ही बघाल तर तुम्ही पण सांगाल एक नंबर. भाई, इसका कितना?
400.
400. और ये वाला सब? हाँ, 150. और ये सब क्या है मतलब भाई, ये क्या है? क्या है? चार्जर है ऐसा? मसाजर. अच्छा, कितने का है? 100 रुपीज. तर मित्रांनो बघा तुम्ही, इथे तुम्हाला सर्व वस्तू स्वस्त भेटतील, तर तुम्ही नक्की इकडे या. ही बघा मित्रांनो, माझ्या हातामध्ये काय आहे, जी वॅगन मर्सिडीज. आणि त्याच्यावर एक ब्रॅबस किट पण आहे बघा, ब्रॅबस. हे बघा, हे खेळण्यांचा शॉप आहे, खूप छान आहे पण. हे बघा, बघा आपण आलो आहोत या मोठ्या शॉपमध्ये. हे सर्व भिंतीवरचे वॉचेस आहेत. आपण इथे विचारू यांना सर्व रेट याचे किती भारी आहेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, पूर्ण वॉचेस म्हणजे हे बघा, कधी बघितले पण नसतील असे वॉच आहेत तिथे. तर आपण त्यांना शॉर्ट फॉर्ममध्ये विचारू, कारण की कस्टमर आहेत त्यांच्याजवळ. तर भाई, इसका?
ये 1600 रुपये का,
1600 रुपये का. और ये?
1800, 2000,
1800, 2000, ऊपर?
1800, 1600,
1800, 1600,
1200, 650,
1200, 650. और ये सब?
650 रुपये का है, 750 का है, 650, 850, 850.
हाँ हाँ, 650, 850. और अपना स्टार्टिंग कहाँ से है मतलब ये शॉप में?
200 रुपये से स्टार्टिंग है, 200 रुपये से।
200 रुपये से स्टार्टिंग है, ठीक है. <clears throat> आप बता दो, मतलब इतना कोई टेंशन नहीं. और ये सब जो है एंटिक वाले?
ये एंटीक आएगा आपका, ये 3500 की है, ये 3000 की है.
3500, ये 3000. और ये सब?
ये सब आपको पड़ेगा 2500 रुपये, 2500.
2500. ये वाला?
ये वाला आपको पड़ेगा 2200 रुपये की है.
2200 रुपये मतलब.
1800 रुपयाला.
हाँ, <clears throat> और ये वाला, ये जो ऊपर लगा है वो?
2500ला आहे.
2500.
दोन साईड आहे.
दोन साईड आहे. अच्छा, हे बघा, ते डबल साईड आहे.
दोन साईड वॉच आहे. उजव्या.
आणि म्हणजे तुम्ही वॉच याच्या आतमध्ये आल्यानंतर तुम्ही विचार कराल की नक्की तुम्ही कुठे आलात. म्हणजे प्रत्येक वॉचची एक एक क्वालिटी आहे ना, एक नंबर आहे. बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे वॉच परत हे वाला. तर मित्रांनो, हे बघा, हे छोटेवाले आहेत.
हा 200 पासून स्टार्ट आहे.
200 पासून स्टार्ट आहे, म्हणजे
200 आहे. असा हा गेअरमध्ये कमीत कमी आहे ना 800 रुपयापासून स्टार्ट आहे.
गेअरमधला
रोटेड, हा रोटेड आहे ना, 800 पासून स्टार्ट, 4500 आहे.
4500 पर्यंत आहे.
हो,
अच्छा, म्हणजे जे गेअरवाले आहेत ते 800 पासून स्टार्ट, 4500 पर्यंत.
800 पासून स्टार्ट आहे, 4500.
तर मित्रांनो, हे बघा, हे शॉप आहे पूर्ण यांचं. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. पूर्ण मी तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. तर हे आहेत शॉपचे ऑनर, तुम्ही बघू शकता इथे. तर आपल्या शॉपचं नाव काय
वर्षा गिफ्ट आहे, मुसाफिरखानामध्ये दुकान आहे आपलं.
आणि यायचं कसं? सरळ
सरळ येणार ते, गुलशन इराणवरून सरळ येणार ते.
सरळ येणार. अच्छा, ओके, ठीक आहे.
हो, आपला माणसं दुकान येते ते इथे, ते माहिती पडणार सगळ्यांना.
चालेल, मी यांचा नंबर वगैरे. ओके ओके, चालेल. मित्रांनो, हे बघा, अजून शेवटपर्यंत आहे, पण आता आम्ही इथून फिरतो, कारण की आम्हाला लागले भूक, काहीतरी खातो आम्ही इथे. आणि हे बघा, हे सर्व आहे इथे. आणि हे बघा, हा साऊंडचा एक शॉप आहे मोठा. इथे तुम्हाला पाहिजे असे टॉवर वगैरे भेटतील. आणि हे बघा, हे सर्व आहे इथे इलेक्ट्रॉनिक्स वगैरे. आणि इथे छोट्या मुलांची खेळणी वगैरे आहेत पाहिजे तशी. इथे बॅग्स वगैरे, हे सर्व आपलं घरातलं सामान, साफसफाईवालं. हे छोट्या मुलांची खेळणी आणि हे इथे आहे छोट्या मुलांची खेळणी. हे आपण कव्हर केलेलं वॉचचं शॉप. आणि त्याच्या आतमध्ये अजून एक शॉप आहे, ते आपण बघूया काय आहे ते. हे पण इथे एक वॉचचं शॉप आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. पूर्ण म्हणजे तुम्ही जाल फिराल तेवढं कमीच आहे ते. हा, हे बॉटल्स वगैरे हे खूप मोठं आहे. तर चला आपण जाऊया इथूनच, कारण की आम्हाला लागले भूक, तर जातोय आम्ही पुढे. तर हे बघा मित्रांनो, सर्व तुम्हाला भेटेल. हे हुक्काचं आहे. बघा मित्रांनो, कशा गाड्या तिथे. ट्रेकिंग वगैरे करायची असेल तर बघा, इथे असे स्टोव पण आहेत छोटे. हे बघा, आणि बाकी सर्व सामान आहे. हे बघा, इथे लाईट्स वगैरे आहेत. मोबाईलचे पार्ट्स वगैरे पाहिजे असतील तर हे बघा, हे इथे सर्व मोबाईलचे पार्ट्स आहेत, आयफोन वगैरे सर्व. हे बघा, प्रत्येक मोबाईलचे तुम्हाला पार्ट्स भेटतील. तर मित्रांनो, हे बघा पूर्ण मनीष मार्केट, याच्यामध्ये पूर्ण मोबाईलचं आहे. हे बघा, सर्व काय म्हणजे इतकं आहे ना की तुम्ही बघून फिरून थकाल. हे बघा, सर्व इकडे जे पाहिजे ते तुम्हाला भेटेल. बघा, तुम्हाला अशा प्रकारे मसाजर भेटतील इकडे. अजूनही असे मास्क. आपण त्याला विचारू, भाई कितने का है ये? 240 रुपयाचा आहे. बघू शकता तुम्ही हे सर्व. हे बघा, इकडे काम चालू आहे मोबाईलचं. हा बघा, आयफोन रिपेअर करायला लावलाय. तर तुम्ही कधी आले तर इकडे येऊन आयफोन पण रिपेअर करू शकता तुमचा. ते बॅक पॅनल तुटलेला आहे बघा.
ब्लॉगर चालू.
मित्रांनो, हे बघा, इकडे बॅग्स वगैरे पण आहेत. आपण विचारू यांना प्राइस किती. भैया, इस बॅग का कितना?
350. तर हे बघा, ही 350ची बॅग आहे.
तीन कलर है.
तीन कलर ना. आणि हे बघा, मध्ये किचन वगैरे पण पाहिजे तशी. ते सर्व छोट्या मुलांच्या गाड्या आहेत. तर का अंकल को पूछते अपन प्राइस. अंकल, कितना प्राइस इसका? सब 150. हे बघा, सर्व 150 रुपयाचे आहेत. हे अंकल आहेत. तर हे बघा मित्रांनो, हे आहे हॉटेल. हे तुम्हाला समोरच दिसेल. आम्ही आत्ता त्याच्यामध्ये म्हणजे जेवून आलो, खूप मस्त वाटलं, खूप चांगलं हॉटेल आहे. तर तुम्ही नक्की या, आले तर या हॉटेलमध्ये जेवा. चला आता पुढे. मित्रांनो, आता आम्ही परत आलो Crawford मार्केटमध्ये आणि हे बघा कसे सर्व एंटिक एंटिक प्रकारचे तुम्हाला काय काय इथे बघायला भेटेल. सर्व हे शॉप आहे, एकदम शेवटी आहे. आणि हे बघा, हे इथे हे सर्व तुम्हाला बघायला भेटेल भारी भारी इथे एकदम. हे बघा, हे सर्व आहे. अजून हे शॉप इथे. आणि हे बघा, हे तर एक नंबर सर्व आहे. बघा किती भारी भारी. आपण एखादा रेट विचारून बघू काकांना. काका, हे केवढ्याला? हे समोरचे 100 रुपये ना? हे बघा, ते 100 रुपये. तर सर्व एकदम भारी आहे, तुम्ही नक्की विजिट करा इथे. मित्रांनो, हे बघा कसे खजूर आहेत, कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा, ड्रायफ्रूट शॉप आहे. हे बघा मित्रांनो, आम्ही एक घेतलेला आहे टेस्टिंगसाठी, कसं लागतं बघू, नक्की रिव्ह्यू देऊ याचा. तर मित्रांनो, टेस्ट तर एक नंबर आहे, सुपर बाप, एक नंबर टेस्ट.
सुप्रीम वाले का.
तर हे बघा मित्रांनो, किती तुम्ही फिराल तेवढं कमीच आहे. बघा याला गोल्डन शॉप तुम्हाला दाखवलं ना तुम्ही तिथे, त्याचं जे मोठं शॉप आहे. हे बघा मित्रांनो, तुम्ही जेवढं बघाल जेवढं फिराल तेवढं कमीच आहे इथे, फक्त मनी. हे बघा, तुम्हाला इथे सर्व भेटतील घरातल्या वस्तू सर्व एकदम स्वस्तामध्ये, डब्बे वगैरे हे सर्व. अजून हे बघा प्लेट्स वगैरे सर्व तुम्हाला होलसेल आणि रिटेल दोन्ही भावामध्ये भेटेल. पाहिजे तसं पाहिजे तेवढी क्वांटिटी भेटेल, इकडे कसलीच कमी नाही मिळत. मित्रांनो हे बघा, हे सर्व आहे इथे. हे बघा, हे बघा, तुम्ही काय घ्याल आणि काय नाही, हे बघा सर्व आहे इथे, सर्व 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 A to Z. मित्रांनो आताची व्हिडिओ खूप स्पेशल होईल, कारण की आता आपण चालले आहेत पेट्स बघायला. तर पेट्समध्ये I hope आपल्याला इग्वाना बघायला भेटेल, कारण की कदाचित असेल किंवा नसेल पण असं मला वाटते, पण तरी आपण जाऊया. दिसला तर तुम्हाला मी नक्की दाखवेल. आणि बाकी कॅट्स वगैरे ते तर नॉर्मल तुम्हाला मी दाखवेनच. तर चला जाऊ आता पेट शॉपमध्ये. मित्रांनो हे बघा, सर्व स्टार्टिंगला काय आहे, हे बघा कशी कॅट आहे बघा.
तर मित्रांनो, ते लोक व्हिडिओ काढून देत नाही तरी मी काढायला लागला आहे, कारण की ते बोलतात व्हायरल करू नको, पण तरी तुम्ही बघा, तुमच्यासाठी मी काढतो रिस्क घेऊन. हा ना, हा ना. बघा अशा प्रकारे फिश टँक तुम्ही बघू शकता. हे बघा मित्रांनो, किती भारी भारी आहे ते बघा. हे बघा कसे आहेत मासे, हे तर मी पहिल्यांदा बघितले, तुम्ही पण बघा, तुम्हाला दाखवतो मी. तिथे व्हिडिओ अलाउड नाही मिळत तरी मी तुम्हाला दाखवतो काढून, कारण की ते लोक बोलतात व्हिडिओ नको काढू. हे आहेत ऑस्कर, किती भारी आहेत बघा. कोणते आहे?
Persian.
हे बघा पर्शियन आहे, हे बघा हे आहे पर्शियन, ही पण आहे पर्शियन. हे बघा कसे झोपल्यात वरती. हे बघा कसे आहेत रॅबिट, क्यूट क्यूट पप्पी. ये कौन सा वाला है?
जर्मन सफेद, पिच्चू, पोमेरियन है, लैब्राडोर है,
ये सब एक ही में है? आयला मस्त.
सब अलग अलग ब्रीड है.
हे बघा पप्पी, हे बघा बत्तख बत्तख बत्तख. हे बघा सर्व फिश टँक आहे तिथे, तुम्ही बघू शकता.